माझे आवडते प्रवासाचे साधन मीन्स माय फेवरेट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट प्रवास करायला सगळ्यांनाच आवडतो आणि त्यात जर प्रवास करण्याचे साधन आपल्या आवडीचे असेल तर आणखीनच मजा येते सो एव्हरी वन लव्स टू ट्रॅव्हल अँड दॅट इफ द ट्र मोड ऑफ ट्रॅव्हल इज युअर फेवरेट देन यू रिअली एन्जॉय ट्रॅव्हलिंग प्रवासाची साधने भरपूर आहेत विमान बोट ट्रेन सायकल स्कूटर गाडी ट्रक बैलगाडी वगैरे सो देर आर लॉट्स ऑफ ट्रान्सपोर्ट मोड्स लाईक बोट एरोप्लेन ट्रेन सायकल स्कूटर्स कार्स ट्रक्स बुलक्काज अँड अ लॉट मोर प्रत्येकाचे एक आवडीचे प्रवासाचे साधन असतेच माझेही आहे कुणाला विमानाने प्रवास करायला आवडतो कुणाला जहाजातून kunala train madhun so everyone has their own special or favorite mode of transport even i have one someone likes to travel in aeroplanes someone drives, likes to travel by boats or yachts and someone enjoys traveling by train and someone even loves traveling by bullock carts मला रेलगाडीतून प्रवास करायला फार आवडतो रेलगाडी म्हणजे अनेक डबे रेलगाडीचा रूळ प्लॅटफॉर्म तिकीट काउंटर कूली, किंवा हमाल आणि खूप सारे लोक सो आय लाईक टू ट्रॅव्हल बाय ट्रेन वेन आय इमॅजिन ऑर वेन आय थिंक अबाउट ट्रेन्स आय Think about lots and lots of compartments, then the railway tracks which run parallel to each other, then the railway platform, the railway ticket counter and the porters. And of course, lots and lots of people. Mala railway tun Goa railway tun So I love to use the rail or the railway facility to do my लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल आय हॅव ट्रॅव्हल्ड अ लॉट बाय ट्रेन आय हॅव विजिटेड गोवा अँड कोल्हापूर वाया दिस मोड रेल्वेची शिस्त आणि चौकस प्रबंध मला अतिशय आवडतो सो आय वॉट आय लव्ह मोस्ट अबाउट रेल्वेज इज इट्स डिसिप्लिन अँड इट्स अरेंजमेंट रेल्वे किती मोठी आणि तरी सगळ्यांना आपल्याबरोबर एक साथ प्रवास करवते द vehicle itself इज सो ह्यूज बट स्टिल everybody ट्रॅव्हल्स इन इट इन हार्मनी मी लहानपणापासूनच माझ्या आजी आजोबांबरोबर रेल्वेतून फिरले आहे रेल्वेतून प्रवास करण्याची मजा स्वतः अनुभवल्याशिवाय कळणारच नाही अगदी चहापासून पूर्ण जेवणापर्यंत सगळे काही रेल्वेत मिळते so right from my childhood i have travelled a lot with this mode of transport that's the railway i have travelled a lot with my grandparents and one will never understand the charm or the fun one gets by using this mode and by travelling with in the via trains unless that person has actually travelled in trains right from tea to a complete meal वन गेट्स एव्हरीथिंग इन अ ट्रेन झोपण्यासाठी अंथरुणही रेल्वेतून प्रवास अंथरुणही मिळतात सो यू गेट अलॉंग विथ फूड यू कॅन गेट बेडिंग्स ऑल्सो इन अ रेल्वे ट्रॅव्हल रेल्वेतून प्रवास सुरू झाला की वेगवेगळ्या प्रवाशांबरोबर गप्पा गोष्टी करत असताना आपले स्टेशन कधी येते ते कळतच नाही कोणी पुस्तक वाचत कोणी खिडकी बाहेर बघत कोणी पत्ते खेळत तर कोणी गप्पा मारत आपला प्रवास पूर्ण करतो सो वन्स द रेल ऑर वन्स द ट्रेन जर्नी स्टार्ट्स अँड यू स्टार्ट टॉकिंग और चॅटिंग विथ द फेलो ट्रॅव्हलर्स यू टुअली डोंट अंडरस्टँड वेन युअर ट्रॅव्हल ऑर वेन युअर डेस्टिनेशन अरायव्स सम रीड बुक्स सम जस्ट लुक आउट ऑफ द विंडो अँड Take it इट इझी अँड एन्जॉय द नेचर सम हॅव स्मॉल with their fellow फेलो ट्रॅव्हलर्स अँड सम जस्ट चिलआउट and एन्जॉय their राईड भजन आरत्या पोवाडे जुनी गाणी या सगळ्यांनी रेल्वेचा प्रवास अतिशय मजेदार होतो आणि म्हणूनच रेल्वे हे माझे सर्वात आवडते प्रवासाचे साधन आहे पीपल एन्जॉय द्या जर्नीज सम पीपल Like to sing old songs, some people like to sing mythological songs, some people like to exchange stories, old, new stories, uh, uh, recent gossips, or just try and exchange information. And when all this is happening, one really doesn't understand when the destination arrives, and that's why trains are definitely. My favorite, favorite mode of transport. Thank you.